गुप्त करारात ठरल्याप्रमाणे सिराजउद्दौलावर क्लाईव्हने आरोप केला की, त्याने फ्रेंचांशी संधान बांधून इंग्रजांना फसविले. क्लाईव्हने सिराजउद्दौलाकडे काही अशक्यप्राय मागण्याही केल्या. त्या मागण्या सिराजउद्दौलाने फेटाळल्यानंतर क्लाईव्ह आपल्या चार हजार फौजेसह सिराजउद्दौलाचा तळ असलेल्या मुर्शिदाबादकडे निघाला. सिराजउद्दौला आपल्या पन्नास हजार फौजेनिशी मुर्शिदाबादेत तयार होता. दोन्ही फौजा प्लासी येथे समोरासमोर आल्या व जून तेवीस, सतराशे सत्तावन्न रोजी एकमेकांना भिडल्या. नबाबाच्या फौजेचे नेतृत्व मीरजाफर व रायबल्लर्पत करीत होते. गुप्त करारातील अटीनुसार दोन्ही सेनापतींनी युद्धात काहीच हालचाल केली नाही. सिराजउद्दौलाला मदत करणारी फ्रेंच फौज मात्र शौर्याने लढली. नबाबाची फौज युद्धात भागच घेत नसल्यामुळे सिराजउद्दौलाचा पराभव अटळ होता. या प्लासीच्या लढाईत सिराजउद्दौलाचा दारुण पराभव झाला. त्याचे पाच हजार सैनिक मारले गेले. कंपनीचे मात्र फक्त एकोणतीस मारले गेले. नबाब पळून जाण्यात यशस्वी झाला, परंतु त्याला राजमहाल येथे पकडले व मीरजाफरच्या हुकमावरून त्याचा पुत्र मिरान याने त्यास ठार मारले. त्यानंतर चार दिवसांनी मुर्शिदाबाद येथे बंगालचा नवाब म्हणून मीरजाफरची घोषणा झाली. ईस्ट इंडिया कंपनीच्या दृष्टीने प्लासीच्या लढाईचे अतिशय महत्त्व होते. मीरजाफरला क्लाईव्ह यास फार मोठ्या रकमेची भेट द्यावी लागली. कंपनीच्या नोकरांनाही मोठी बक्षिसे देण्यात आली. परंतु या सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी होती की, ईस्ट इंडिया कंपनी फक्त व्यापार करणारी संघटना राहिली नाही, तर राजकीयदृष्ट्या भारतात सत्ता प्राप्त करणारी सर्वोच्च अधिकारी संघटना झाली. कंपनीने फ्रेंचांचा पराभव तर केलाच, शिवाय बंगालसारखा समृद्ध सुपीक असा प्रदेश तिच्या हाती आला. उत्तरेत सत्ताविस्तार करण्यासाठी पायाभूत मुलकी व लष्करी सरंजाम तिच्याकडे आला. त्याच वर्षी कंपनीने कलकत्त्यात नाण्यांची टांकसाळ सुरू केली. बंगालमधील हिंदू प्रजा, विशेषतः सावकार, श्रीमंत, धनाढ्य लोक मुस्लिम राज्यकर्त्यांवर अत्यंत नाराज होती. त्यांनी इंग्रज परकीय असूनही खूप मदत केली. बंगालचा नबाब मीरजाफर हा इंग्रजांच्या हातातील बाहुलेच होता.